नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या Ajane career academy या यूट्यूब चॅनलला. आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण सविस्तर चर्चा करणार आहोत, तलाठी भरतीची निवड यादी तयार झाली आहे का आणि निवड यादी तयार झाली असेल तर निवड यादी केव्हा जाहीर होणार. त्यानंतर तलाठी भरतीचा वादविवाद तुम्हाला सर्वांनाच परिचित आहे. त्यानंतर महसूल मंत्री जे आहेत आपले राधाकृष्ण विखे पाटील हे या भरतीविषयी काय म्हणाले आणि अंतिम निवड यादी जाहीर करण्याबाबत त्यांचं स्टेटमेंट काय आहे याविषयी संपूर्ण चर्चा तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तरी आपण वेळेवर माहिती घेण्यासाठी या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायचा प्रयत्न करा. चला तर सुरू करूया आपल्या या व्हिडिओला. बघा, आता आपली जी तलाठी भरती प्रक्रिया होती, हे तलाठी भरती प्रक्रिया परीक्षेची जी गुणवत्ता यादी होती ही अलीकडे जाहीर झाली होती. गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर ही गुणवत्ता यादी काय झाली, वादाच्या भोवऱ्यात अटकली. वादाच्या भोवऱ्यात गुणवत्ता यादी अटकल्यानंतर बऱ्याचशा समाज माध्यमं असतील, म्हणजे सोशल मीडिया असेल किंवा आपले वृत्तवाहिन्या असतील, याच्यावरून या गुणवत्ता यादीवरती बरेचसे ऑब्जेक्शन घेण्यात आले. मग याच्यावरती तुम्हाला बघायला मिळत आहे की नॉर्मलायझेशन ही जी प्रोसिजर होती, या नॉर्मलायझेशन या प्रोसिजरवरती सुद्धा ऑब्जेक्शन घेण्यात आलं. त्यानंतर बऱ्याचशा अशा गोष्टी होत्या की त्याच्यावर ऑब्जेक्शन घेण्यात आलं. काही विद्यार्थ्यांना 200 पैकी जास्त मार्क असल्यामुळे त्यांच्यावर सुद्धा ऑब्जेक्शन घेण्यात आलं. आणि आपल्याला सर्वांनाच माहीत आहे, जवळपास 8.5 लाख विद्यार्थ्यांनी ही आपली जी तलाठी भरती परीक्षा आहे ही दिली होती. आणि या 8.5 लाख लोकांपैकी फक्त 4,500 विद्यार्थ्यांचं काय होणार आहे, तलाठी भरतीमध्ये निवड होणार आहे. मग आता एवढ्या मोठ्या विद्यार्थ्यातून जर आपण सिलेक्शनचा रेट जर बघितला तर 0.03% पर्यंत हा सिलेक्शनचा रेट आपल्याला बघायला मिळू शकतो. मग एवढा कमी रेट जर आपण बघितला तर हा UPSC आणि MPSCच्या एक्झामच्या कम्पॅरिझनमध्ये <coughs> खूपच जास्त झालेला आहे. म्हणजे आपल्याला UPSC एक्झाममध्ये सुद्धा एवढं भयानक कॉम्पिटिशन बघायला मिळत नाही, तेवढं या भयानक कॉम्पिटिशन आपल्याला या तलाठी भरतीमध्ये बघायला मिळत आहे. आणि बरेचसे जे विद्यार्थी आहेत हे गुणवत्ता यादीमध्ये चांगल्या प्रकारे पास झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला माहीत असायला पाहिजे, विरोधी पक्षांनी सुद्धा ही बाजू उचलून धरली होती. वेगवेगळ्या प्रकारच्या संघटना आहेत, स्वयंघोषित संघटना आहेत, काही काही विद्यार्थ्यांच्या संघटना आहेत, यांनी सुद्धा ही बाजू उचलून धरली होती. परंतु विखे पाटील यांनी सांगितले, तलाठी भरतीची जी गुणवत्ता यादी तयार झालेली आहे, या गुणवत्ता यादीमध्ये जी भरती प्रक्रिया आहे हे मेरिटवरच होणार असं त्यांनी अलीकडे सांगितलं सुद्धा होतं. आणि समाज माध्यमांमध्ये याच्याविषयी तलाठी भरतीविषयी खूप सारा अपप्रचार सुद्धा केल्याचा आपल्याला अलीकडे दिसून येतो. याच्यामध्ये घोटाळे झाले आहेत वगैरे असे बरेचसे आरोप आपल्याला बघायला मिळत आहे. आणि सरकार त्याच्या चौकशा सुद्धा करत आहे आणि तसे त्यांनी त्यांची यंत्रणा सुद्धा सज्ज आहे.
तर तरीही ही तलाठी भरती परीक्षा मेरिटवरच होणार आहे. आणि राधाकृष्ण विखे पाटील यांनी काल एका सभेमधून येताना काय स्टेटमेंट दिलं तलाठी भरतीविषयी ते आता आपण बघूया. आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर पहिले चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत या व्हिडिओला शेअर करण्याचा प्रयत्न करा. चला तर बघूया आता आपण राधाकृष्ण विखे पाटील काय म्हणाले.
आणि ह्या मुलांनी सर,
उद्या बहुतेक उद्या किंवा परवा तो निकाल वेबसाईटवर येऊन जाईल.
ह्या मुलांनी अख्ख्या महाराष्ट्राची यादी तयार केली. कुठे गैरप्रकार काही झालेला नाही.
अरे बाबा, ऐकून घ्या ना.
ऐका ऐका
उद्या किंवा परवा तो निकाल वेबसाईटवर येऊन जाईल. तो आम्ही काही थांबवलं नाही कोणासाठी. नंबर एक. तर भ्रष्टाचार झाला नाही मी म्हणले पाहिजे, तुम्हाला मान्य आहे ते.
हो सर,
यादीला विलंब का लागला की सुप्रीम कोर्टाने त्याला स्टे दिला होता, कारण त्या पेसा एरियामध्ये मला मी काय केलं आहे, ते पेसा एरियाची नावं मागे ठेवली आणि बाकीच्या सगळे जनरल जाहीर करून टाका सगळे. बरोबर. त्यामध्ये उद्या एवढ्या 8 2-3 दिवसात निर्णय जाहीर होतो. बहुतेक काल आमचा वेबसाईटवर गेला असेल बहुतेक निकाल.
एक फोटो घ्यायचं होतं माझ्या सैनिकांना जे आम्हाला पत्र देताना. या बरं इकडे या, माझ्या सैनिक या.
बघा, आता राधाकृष्ण विखे पाटील यांनी हे स्टेटमेंट दिलेलं आहे. या स्टेटमेंटवरून आपल्याला समजायला काही हरकत नाही. म्हणजे आज दिनांक किती, आज सोमवार जो आहे, आज सोमवार किंवा उद्या मंगळवारपर्यंत, म्हणजे जवळपास सांगायचं झालं तर काय आपण सांगू शकतो, 15 जानेवारी किंवा 16 जानेवारीला आपली निवड यादी जाहीर होणार आहे. निवड यादी जाहीर होणार आहे म्हणजे नेमकं काय होणार आहे, तर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी विद्यार्थी बोलावल्या जाणार आहेत. असं म्हटलं जात असते की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला एका पोस्टसाठी 3 विद्यार्थ्यांना बोलावण्यात येत असते. म्हणजे जवळपास समजा एखाद्या जिल्ह्यामध्ये 50 जागा असतील तर 150 विद्यार्थ्यांना डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी बोलावण्यात येणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर जर सरकारचा पॅटर्न तेज असला, म्हणजे फास्ट प्रोसिजर जर झाली तर 26 जानेवारी <coughs> 26 जानेवारीला तुम्हाला नियुक्तीपत्रसुद्धा मिळण्याचे खूप चान्सेस आहेत. तर म्हणजे तुम्ही अपेक्षा करू शकता की 15 जानेवारी किंवा 16 जानेवारीला तुमचा अपेक्षित तलाठी भरतीचा जो निवड यादीची प्रोसिजर आहे किंवा जो निकाल आहे हा लागू शकतो. चला तर तुम्ही आपल्या चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. Thank you very much for watching this video.